नमस्कार मित्रांनो, चला आनंदी होऊया या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, खरं म्हणजे गेल्या महिन्याभरापासून मी ध्यान ध्यान करण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण खरोखर ध्यान लागतच नाही. ध्यान करायला बसलं तर कधी झोप येते, कधी विविध प्रकारचे विचार मनात येऊन जातात. आणि ध्यान करणं काय असतं मित्रांनो, तर भगवंताच्या कोणत्या तरी एका रूपात तल्लीन होऊन जाणं. मग ते रूप भगवान शिवांचं असू शकतं, भगवान श्रीकृष्णांचं असू शकतं, भगवान श्रीरामांचं असू शकतं, भगवान गौतम बुद्धांचं असू शकतं आणि आपल्या पांडुरंगाचं असू शकतं. आणि ह्या रूपांशिवाय मन कुठेही जाऊ न देणं, रोज असा परमात्म्याविषयी प्रेम आणि भक्तिभाव ठेवून केलेला प्रयत्न म्हणजेच अभ्यास आपल्याला त्या ध्यानात म्हणजेच एकाग्र एकाग्रतेमध्ये घेऊन जात असतं. ती एकाग्रता जीवनात खूप मोठा बदल घडवून आणते आणि जीवनात स्थिरता आल्यामुळे खरा आनंद मिळायला लागतो. जो आनंद या ध्यानामुळे मिळतो तो पैशाने किंवा इतर भौतिक सुखांनी कधीही मिळू शकत नाही. आज पहाटे असं झालं की मला लवकर जाग आली मी आणि मी उठून आंघोळ वगैरे आटोपून ध्यानाला बसण्या बसण्यासाठी गेलो आणि बसलो ध्यानाला. तर असं झालं की चित्त काही केलं एकाग्र होईना. आयुष्यात घडलेले सुखदुःखाचे क्षण समोर यायला लागले, विविध घटना, कधी झालेला प्रवास, त्या प्रवासात असलेल्या माझ्याबरोबर वेगवेगळ्या गाड्या, कधी मी नवीन गाडी घेतलेली, कधी जंगलातून प्रवास, तर कधी डोंगरदऱ्यांतून प्रवास, घाटावरून प्रवास, कधी उंचावरून पडणारे धबधबे, खळखळणारं वा न नद्यांचं पाणी आणि कधी तर अतिशय उष्ण प्रकाश देणारा सूर्य, डोळ्यांना त्रास देणारा सूर्य आणि कधी कधी सुंदर मह मनमोहक सूर्य, तर कधी मावळतीला गेलेला लालबुंद झालेला सूर्य, असे अनेक अनेक विचार मनात येऊन जात होते. आणि त्याचबरोबर कधी निळ्याशार आकाश, निळ्याशार आकाशात पांढरा पांढरा चंद्र, त्याबरोबर लुकलुकणाऱ्या तारका, असे एक ना अनेक विचार येऊन मनाला सतावत होते. मी वारंवार प्रयत्न करत होतो मन एकाग्र करण्याचा, पण ते काही होत नव्हतं. मग असा विचार केला की जे मनात विचार येत आहेत ते येऊन जाऊ द्या, त्याच्याकडे आपण द्रष्टा म्हणून बघूया. आणि असा विचार करत असताना तर अचानक मन शांत शांत होत गेलं. मनाला खूप ताणवून काही उपयोग नाही, बळजबरीने स्थिर करण्याचा प्रयत्न प्रयत्न करून काही उपयोग होणार नाही हे लक्षात आलं. मग हळूवार मन द्रष्टा होऊन त्या विचारांकडे मी बघत राहिलो आणि जसं जसं मन शांत होत गेलं तसं तसं मनापुढे विचारांचे एक सुंदर वृक्ष यायला लागले, हिरवेगार वृक्ष, पाना फुलांनी बहरलेले वृक्ष. पण त्यामध्ये एक दृश्य असं होतं की एक वाळलेली वेल त्या झाडांमध्ये, वृक्षांमध्ये दिसत होती. त्या वाळलेल्या वेलींची वाळलेली वाळलेली पानं होती आणि एक सुंदर हवेची झुळूक यायची आणि अलगद एक एक पान गळायचं आणि ते दूर जाऊन कुठेतरी पडायचं. तशाच प्रकारे माझ्या मनात जसे एक एक विचार यायचे आणि अलगद ते बाजूला होत होते, त्याच्याकडे मी द्रष्टा म्हणूनच बघत राहिलो. <clears throat> त्या वेलीची एक एक वाळलेली पालवी छोट्याशा हळूवार झुडके झुळकीने गळायची, अंतरावर उडून जात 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 पडायची. आणि ती वाळलेली पानं जशी हळूवार उडत जात होती तशीच माझ्या मनातील हळूवार एक एक विचार येऊन तो दूर जात होता. जशी गती त्या हळूवार वाऱ्याची होती किंवा हवेच्या झुळकीची होती तशीच गती त्या पानांची होती आणि तशीच शांत गती विचारांची होत होती. एक एक करून पान उडत होतं, वेलीवरची ती कमी कमी होणारी पानं मला दिसत होती. तशीच माझ्या मनातील विचार कमी कमी होतानाही मला दिसत होती. माझ्या मनातील विचार तरंगही हळूवार हळूवारपणे कमी कमी होत होते. अशा प्रकारे येणारे विचार मी द्रष्टा होऊन बराच वेळ बघत होतो आणि पाच दहा मिनिटं गेल्यानंतर बऱ्याच विचारांना हटवण्याचा प्रयत्न केल्यानंतर मी शांत शांत जसा जसा होत गेलो, झाडावरची पालवीही संपून गेली, त्या वेलीवरची पालवीही संपून गेली आणि मनातले विचारही संपून गेले. सगळं काही शांत शांत वाटत होतं. काही क्षण का होईना मला त्या शांततेचा अनुभव झाला. अत्यंत शांत तो आनंद मी घेतला आणि असा आनंद मिळत होता मला त्या क्षणाला की तो शब्दात वर्णन करणं अगदी अशक्यच आहे. आणि असा अवर्णनीय आनंद, असा जो परमानंद, त्यालाच खरा सच्चित आनंद म्हणता येईल. तोच आनंद घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि चला तर मग आनंदी होऊया. धन्यवाद, आभार. रामकृष्ण हरी.